नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करून आज एक महत्त्वाच्या सब्जेक्टवरती आपण चर्चा करणार आहे, तो म्हणजे काउन्सिलिंगचा मार्ग सुकर चालू झालेला आहे. वास्तविक पाहता जे काही परीक्षापासून रिझल्टपर्यंत आणि रिझल्टपासून काउन्सिलिंग सुरू होईपर्यंत ॲडमिशन प्रक्रिया, संपूर्ण ॲडमिशन वैद्यकीय प्रवेश प्रक्रिया जी आहे त्यामध्ये वेगवेगळ्या स्वरूपामध्ये ॲडमिशन होत असतं आणि याच्यासाठी जो अडथळा होता तो उज्जैन आणि इंदोरमध्ये असणाऱ्या पंच्याहत्तर विद्यार्थ्यांनी मध्य प्रदेश हायकोर्टमध्ये जो काही रीट दाखल केलेली होती त्याच्यावरतीचा जो काही रिझल्ट आहे तो लागलेला आहे. त्यांची सर्व जे काही म्हणणं आहे ते फेटाळलेलं आहे आणि एन टी एने दिलेला रिझल्ट फायनल केलेला आहे, त्यामुळे आपला मार्ग सुकर बनलेला आहे. त्याचबरोबर एन एम सीने एम सी सी नावाच्या सेंट्रल काउन्सिलिंग म्हणजे भारत देशाच्या संपूर्ण ऑल इंडिया कोट्याच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये भाग घेण्यासाठी त्यांना अगदी चार चौदा जुलैच्या अगोदरच आपल्याकडे सर्वांसाठी जे काही एम सी सीचं ऑल इंडिया कोट्याचं M B B S B D एसचं शेड्यूल आपल्यासमोर सादर केलेलं आहे. तर आपल्या सर्वांना या निमित्ताने एक महत्त्वाचा टॉपिक मी सांगतो आहे की या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये कुणी भाग घ्यायला पाहिजे या संदर्भामध्ये संभ्रमावस्था आहे. ज्या विद्यार्थ्यांना आता आपण हा विषय जो आहे तो फार महत्त्वाचा टॉपिक आहे, त्याच्यावरती सर्व विद्यार्थ्यांनी पालकांनी पेन आणि पेपर घेऊन तयार राहा, म्हणजे जेणेकरून या सेंट्रल काउन्सिलिंगमध्ये कुणी भाग घ्यायचा आहे हे आपल्याला लक्षात येऊ शकतं. हे बघा, गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये आपण जर पाहायला गेलं तर ज्या विद्यार्थ्यांना जवळपास अठ्ठावीस हजार किंवा तीस हजाराच्या कमी रँक आहे ओपन, हे बघा सेंट्रलमध्ये एकूण पाचच कॅटेगरी आहेत, open, E W S, O B C, S C आणि एस टी. ज्या विद्यार्थ्यांचं ओपन आणि ई डब्ल्यू एस आणि ओबीसी अशा विद्यार्थ्यांना सेंट्रलमधल्या पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्याच्या M B B S B D एसमध्ये संपूर्ण भारत देशातील एम बी बी एस आणि बी डी एसच्या गव्हर्नमेंट कॉलेजमधल्या पंधरा टक्क्या कोट्यासाठी ज्यांना फॉर्म भरायचा आहे आणि त्यांची category open, E W S आणि ओबीसी ही सेंट्रलची आहे आणि त्यांच्याकडे ते सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी तीस हजार एवढा रँक असेल किंवा त्याच्या खाली असेल तरच तुम्ही त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांचा अगदी ऐंशी पंच्याऐंशी नव्वद हजार एक लाखाच्या वरती आहे त्यांना महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट कॉलेज लागत नाही, असे विद्यार्थी विचारतात की मी सेंट्रल ऑल सेंट्रल काउन्सिलिंगमध्ये भाग घेऊ का, तर त्यांना घेता येऊ शकतो, पण ते डीम्ड कॉलेजसाठी घेता येऊ शकतो. ऑल इंडिया कोट्याच्या पंधरा टक्के गव्हर्नमेंट M B B S B D एससाठी ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी एम बी बी एससाठी तीस हजार पर्यंत रँक असणाऱ्या सर्व तीस हजारच्या आत रँक असणाऱ्या विद्यार्थ्यांनी ओपन, ई डब्ल्यू एस आणि ओबीसीच्या विद्यार्थ्यांना अर्ज करण्यास हरकत नाही. पन्नास हजाराच्या आत असणाऱ्या विद्यार्थ्यांनी गव्हर्नमेंट ऑल इंडिया कोट्याच्या बी डी एस कॉलेजमध्ये पंधरा टक्क्यामध्ये आपल्याला जर कॉलेज मिळावं असं वाटत असेल तर त्या विद्यार्थ्यांनी पन्नास हजार एवढा रँक असणाऱ्यापर्यंत विद्यार्थ्यांनी ओबीसी आणि ई डब्ल्यू एस आणि ओबीसी ओपन कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांनी फॉर्म अर्ज भरायला हरकत नाही. त्याची प्रक्रिया आपल्याला एकवीस जुलै दोन हजार पंचवीस पासून ते अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसच्या संध्याकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत आपल्याला रजिस्ट्रेशन करून चॉईस फिलिंग सुद्धा करण्याची मुदत दिलेली आहे. आता विषय राहिला तो म्हणजे एस सी आणि एस टी. ज्या विद्यार्थ्यांचा एक लाख सत्तर हजारापर्यंत रँक आहे, एक लाख पन्नास हजारापर्यंत रँक आहे, अशा विद्यार्थ्यांनी एस सी कॅटेगरी असणाऱ्या विद्यार्थ्यांनी सेंट्रलमध्ये एम बी बी एस साठी अप्लाय करायला हरकत नाही. ज्याचा दोन लाख एवढा रँक आहे या विद्यार्थ्यांनी सेंट्रलमध्ये बी डी एस साठी गव्हर्नमेंटच्या पंधरा टक्क्यासाठी अप्लाय करण्यासाठी अर्ज करण्यास काही हरकत नाही. एस टी कॅटेगरीला अडीच लाखापर्यंत, पावणे तीन लाखापर्यंत एस टी कॅटेगरीला सेंट्रलमध्ये मात्र फार नाही, तर त्यासाठी सुद्धा एक लाख सत्तर हजार ते दोन लाखापर्यंत रँक असणाऱ्या विद्यार्थ्यांना एम बी बी एस आणि रिस्पेक्टिव्हली बी डी एसच्या गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये अप्लिकेशन देण्यासाठी तुम्ही प्रयत्न करायला हरकत नाही. आता हा विषय झाला तो गव्हर्नमेंट कोट्यातल्या ऑल इंडिया कोट्याच्या पंधरा टक्के सर्व M B B S B D एससाठी. एम्स आणि जिपमर हे जे कॉलेज आहेत, जिपमरचे दोन कॉलेजेस आहेत. एक तर Jawaharlal Institute of Post Medical Education and Research हे जे आहे ते पॉंडेचेरी आणि कराईकाल ह्या दोन कॉलेजेसमध्ये अडीचशे सीट्स आहेत. पॉंडेचेरीमध्ये दोनशे आणि त्या ठिकाणी पन्नास सीट्स. याच्यासाठी मात्र ज्या विद्यार्थ्यांचा रँक दहा हजाराच्या आत आहे अशा विद्यार्थ्यांनी अप्लाय करायचे. त्याचबरोबर ज्यांना एम्स कॉलेजेस आहेत, एम्स म्हणजे All India Institute of Medical Sciences, एकूण संपूर्ण भारत देशात वीस एम्स कॉलेजेस आहेत. त्याच्यामध्ये एम्स दिल्लीपासून ते वे एम्स मदुराईपर्यंत वेगवेगळे कॉलेज येतात. त्यांना सुद्धा दहा हजाराच्या आत रँक असेल अशा विद्यार्थ्यांनी तिकडे अर्ज करायला हरकत नाही. पी डब्ल्यूच्या पी डब्ल्यू डीच्या विद्यार्थ्यांनी सेंट्रलमध्ये अर्ज करू शकतात. त्यांना किती कमी मार्क असले तरी सुद्धा तुम्ही जाऊ शकता. तीनशेपेक्षा जास्त मार्क्स असतील तर एम्समध्ये सुद्धा आपल्याला पी डब्ल्यू डी मध्ये च्या विद्यार्थ्यांना मिळू शकतं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा राहील की ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्राचा जो कट ऑफ आहे तो आपण चारशे सत्तर पकडून चालू आणि एस सीचा चारशे पंधरा किंवा अठरा पकडून चालू, याच्यापेक्षा कमी मार्क्स आहेत अशा विद्यार्थ्यांना सेंट्रल काउन्सिलिंगमधल्या डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये ज्या ठिकाणी सतरा लाखापासून ते पंचवीस लाखापर्यंत फीज आहे या सर्व कॉलेजेसमध्ये संपूर्ण भारत देशात सत्तावन्न डीम्ड युनिव्हर्सिटी एम बी बी एसचे आहेत. त्याचबरोबर दहा डीम्ड युनिव्हर्सिटी बी डी एसच्या सुद्धा आहेत. ज्या विद्यार्थ्यांना अगदी चारशे सत्तर साठपेक्षा खाली मार्क्स आहेत आणि जे अफोर्डेबल फीज भरू शकतात असे विद्यार्थी सुद्धा ऑल इंडिया कोट्यामध्ये अप्लाय करू शकतात. इकडे मात्र लक्षात घ्यायचं आहे, कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना जर पहिल्यांदाच आपण ट्राय करायचं असेल डीममध्ये तर तुम्ही डीमडच पहिली काउन्सिलिंग करा.
कारण डीम्डची प्रत्येक राऊंडमध्ये एंट्री असते. ऑल इंडिया कोट्यामध्ये रजिस्ट्रेशन करण्याची संधी प्रत्येक राऊंडला असते मित्रांनो. Round one, round two, mop up round आणि स्ट्रे वेकन्सी राऊंड, ह्या चारही राऊंडमध्ये आपल्याला फ्रेश रजिस्ट्रेशन करण्याची संधी असते. त्यामुळे ज्यांना इकडे तिकडे काय मिळत नाही ते देशातून त्या ऑल इंडिया कोट्यामध्ये राऊंडमध्ये वाढ वाढ होत असते. त्यामुळं डीम्ड कॉलेजमध्ये वरचेवर मेरिट वाढतच जातं, हे लक्षात घ्या. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांचं बजेट अफोर्डेबल आहे आणि ज्यांना कन्फर्म ॲडमिशन घ्यायचं आहे <clears throat> आणि डीममध्ये ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे, अशा विद्यार्थ्यांनी शंभर टक्के या ऑल इंडिया कोट्यामध्ये पहिल्याच राऊंडमध्ये भाग घ्यायला पाहिजे. <clears throat> ज्या विद्यार्थ्यांचे मार्क चारशे साठ पासून चारशे ऐंशी पर्यंत आहे अशा विद्यार्थ्यांनी मात्र पहिल्या राऊंडमध्ये भाग नाही घेतला तरी चालेल. पहिल्या राऊंडमध्ये अंदाज घ्या आपल्या स्टेटचा की तुम्हाला इकडे कॉलेज प्रायव्हेटचं मिळतंय का, आणि त्यानंतर सेकंड राऊंडमध्ये एंट्री करू शकतात. <clears throat> ज्या विद्यार्थ्यांना दोनशे पेक्षा जास्त मार्क्स आहेत आणि ज्याला बीडीएस डीम्ड कॉलेजमध्ये करायचं, म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला साडेतीन लाखापासून ते पाच लाखापर्यंत फीज आहे. भारत महाराष्ट्र भारत देशात एकूण सगळे डीम्ड कॉलेजेसची दहा एवढी संख्या आहे, त्यातले महाराष्ट्रातच पाच सात आहे. या कॉलेजेसमध्ये त्यामध्ये प्रवरा एक आहे, त्याचबरोबर भारती विद्यापीठाचे दोन कॉलेजेस आहेत, सांगली आणि पुणे, त्याचबरोबर मुंबईला पण एक आहे, त्याचबरोबर डी वाय पाटीलचे दोन कॉलेजेस आहेत, मुंबई आणि पुणे. प्रवराचं एक मेडिकल कॉलेज आहे, त्याचबरोबर शरद पवार नावानं एक दत्ता मेघेचं पण कॉलेज आहे. या ठिकाणी आपल्याला जवळपास दोनशे दीडशे मार्क असतील तरी सुद्धा डीम्ड कॉलेजमध्ये नंबर लागू शकतो. त्यामुळे त्यांनी सुद्धा दोन लाख पाच हजार भरून सेंट्रल काउन्सिलिंगमध्ये भाग घ्यायला पाहिजे. ज्या विद्यार्थ्यांना डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये भाग घ्यायचा आहे आणि त्यातल्या एन आर I कोट्यामध्ये भाग घ्यायचा, अशा विद्यार्थ्यांनी एन आर आयचे डॉक्युमेंट्स बनवून जस्ट इलिजिबल म्हणजे एकशे तेरापेक्षा जास्त मार्क्स आणि एकशे चव्वेचाळीसपेक्षा जास्त मार्क्स आहेत आणि एन आर आयचे डॉक्युमेंट तुमच्याकडे आहेत किंवा नसतील तर एखाद्या सिस्टम करून बनवून घेऊन किंवा त्याचे सगळे एम्बेसीमधून लेटर बनवून एन आर I डॉक्युमेंट्समधून तुम्ही सुद्धा अप्लाय करू शकता. त्याच्यासाठी खूप कमी वेळ राहिला आहे, ते त्याचं सुद्धा बजेट दरम्यान एक कोटी चाळीस लाखाच्या तीस लाखाच्या आसपास असं असतं, त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता. ह्या प्रत्येक टप्प्यावरती कोणत्याही मार्गदर्शन एम्स, जिपमर, त्याबरोबर ए ए एफ एम सी पण आहे की जवळपास ज्यांचा रँक वीस हजाराच्या वरती आहे अशा विद्यार्थ्यांनी ए एफ एम सीसाठी सुद्धा ट्राय करायला हरकत नाही. बनारस हिंदू युनिव्हर्सिटीसाठी सुद्धा स्कोर पंचवीस हजाराच्या आत असते, त्यांनी सुद्धा अप्लाय करायला हरकत नाही. त्याचबरोबर अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी सुद्धा याच सेंट्रल युनिव्हर्सिटीमध्ये सेंट्रल काउन्सिलिंगमध्ये ही एक सेंट्रल युनिव्हर्सिटी आहे, ती सुद्धा भाग घेत असते, अलीगड या ठिकाणी असणार, ही सुद्धा टॉपमोस्ट आहे. या ठिकाणी सुद्धा पंचवीस हजाराच्या आत असणाऱ्या मुस्लिम कॅन्डिडेटनी भाग घ्यायला हरकत नाही.
सर्व कॅटेगरीच्या सर्व, त्याचबरोबर जैन मायनॉरिटीचं किंवा मुस्लिम मायनॉरिटीच्या कॉलेज विद्यार्थ्यांनी, जैन मायनॉरिटीच्या कॉलेज विद्यार्थ्यांना सुद्धा कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना या सेंट्रल काउन्सिलिंगमध्ये डीम्ड युनिव्हर्सिटी असणारं एक सुमनदीप आहे, या ठिकाणी सुद्धा आपण ट्राय करू शकता. त्याचं मेरिट कमी असतं, फीज मात्र तेवीस लाखाच्या आसपास आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना सेंट्रल काउन्सिलिंगमध्ये कुणी भाग घ्यावा या कन्सेप्ट क्लिअर झाला असेल असं मला वाटतंय. कदाचित हा व्हिडिओ तुमच्या काउन्सिलिंगमध्ये सर्वात महत्त्वाचा वाटत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.